ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
मी आता इंदोरला गेलो होतो मध्यंतरी, इंदोरला. तर त्या इंदोरला MP मध्ये इंदोरला 34 वर्ष त्या अहिल्यादेवीने राज्य चालवलं नितीन महाराज. तर त्या इंदोरच्या बाजारामध्ये असा एक मोठा घंटा बांधलेला आहे. जरा ऐका अरविंद, एवढं चांगलं शूटिंग कर राज. असा घंटा बांधलेला आहे त्या MP मध्ये इंदोरला. नितीन महाराज, हे आतमध्ये कोण बोलतंय त्याला थांबवा म्हणा जरा लेकरांना. शिकण्यासाठी असतं मायबाप. माझ्या डायरीमध्ये जागा नाही, रोज 2 कीर्तनं करतो मी. मे महिन्यापर्यंतच्या पुढच्या वर्षाच्या तारखी गेलेल्या आहेत माझ्या. तुम्ही कोणतीही तारीख मागितली तर माझ्याकडे रिकामी नाही, एवढा वेळ नाही मला. पण अशा कालखंडात ते सोमनाथ महाराजांनी खूप प्रेम केलं आमच्यावर, खूप आग्रह केला, नितीन महाराजांनी आग्रह केला म्हणून मी तुमच्याकडे आलो. रोज कीर्तनाद्वारे काही ना काहीतरी मी तरुणांना सांगत असतो. महाराष्ट्र प्रेम करतो आमच्यावर. यूट्यूबला मराठी हॉटस्पॉट नावाचं चॅनल आहे, त्याच्यावर नुसतं साखरे महाराज नाव टाकलं तरी 200 कीर्तनं तुम्हाला पाहायला मिळते. खूप कीर्तनं केली, जिल्हा तालुका नाही राहिला, एवढं उदाहरण आहे का. तर त्या इंदोरच्या शहरामध्ये मोठा घंटा बांधलेला आहे, आजही आहे तो. तर तिथं गेल्यावर मी त्या व्यापाऱ्याला विचारलं, हा बाजारातच घंटा का बांधलेला? त्यांनी सांगितलं, म्हटले महाराज आमच्याकडे अहिल्यादेवी होळकराचं राज्य होतं, अहिल्याबाईचं. आणि अहिल्यादेवी होळकर राज्य करत असताना कुणावर जर अन्याय झाला आणि त्याला राज दरबारात जर येता आलं नाही तर त्यांना हा घंटा वाजवायचा आणि त्या राजमाता अहिल्यादेवी इथं येऊन त्याला न्याय द्यायची. त्यांनी सांगितलं मला, एक दिवस असा आला म्हटलं की एका गोमातेनं तो घंटा वाजवला, गायीनं दनादन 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 नितीन महाराज घंटा वाजवायला सुरुवात केली. दोनही डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या, घंट्याचा आवाज जोराजोरात येत होता आणि तो आवाज राजदरबारातल्या अहिल्यादेवीच्या कानावर गेला. एवढ्या जोरात घंटा कोण वाजवत? म्हणून ती अहिल्या रथामध्ये बसून बाजारामध्ये आली. पाहते तरी एक गोमाता रडते, तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा आहेत आणि जोराजोरात घंट्याचा निनाद करते. काहीतरी झालंय हिला, हिला माझ्याकडून न्याय पाहिजे, काहीतरी घडलंय. म्हणून ती अहिल्या रथातून उतरली, अहिल्या देवी, आणि त्या गोमातेजवळ गेली. त्या गोमातेच्या अंगाला स्पर्श केल्याबरोबर तिनं पाहिलं की राज्याची महाराणी आली. चालत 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 ती गोमाता पुढे, अहिल्यादेवी मागं, गोमाता पुढे, अहिल्यादेवी मागं, त्या बाजाराच्या मुख्य चौकामध्ये आणलं. आणि तिथं भरधाव वेगानं एका रथानं त्या गायीच्या बछड्याच्या अंगावरून कुणीतरी रथ घातला होता आणि त्या बछड्याचे बारीक बारीकसे तुकडे झाले होते.
आतडे गळून पडले होते, रक्ताच्या किंचाळ्या उडाल्या होत्या. मांसाचे तुकडे, रक्ताच्या किंचाळ्या, आतड्या पाहून अहिल्या देवीच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागल्या. या गोमातेचं बछड कोणीतरी भरधाव वेगानं रथ आणलाय, या गाईच्या अंगावरून घातलाय आणि गाईचं बछड मारून टाकलंय. या गाईनं ते पाहिलंय म्हणून ही मला न्याय मागते की मला न्याय मिळाला पाहिजे. माझा पोरगा कोणीतरी मारलाय, माझं वत्स कोणीतरी मारलंय, माझं बछड कोणीतरी मारलंय, कोण असेल हा नराधम? मागचा पुढचा विचार केला नाही त्या अहिल्या देवीनं आणि मुखातून तिचा आदेश सुटला, ज्या कोणी नराधमान या गाईच्या बछड्यावरून रथ घातला असेल, दया आली नसेल, माया आली नसेल, त्या नराधमाला शिक्षा अशी आहे, त्याला या बाजारात बांधा, त्याचे हात बांधा, त्याचे पाय बांधा आणि त्याच्या अंगावरून भरधाव वेगानं रथ घाला आणि त्याचा जीव घेऊन टाका, मारून टाका त्याला. तेवढ्यामध्ये एक सरदार धावत आला, अहिल्यादेवी, अहिल्यादेवी, न्याय माग घ्या, न्याय माग घ्या, न्याय माग घ्या. का? ज्याच्याकडून हे कृत्य घडलंय तो तुमचा एकुलता एक मुलगा आहे, तुमचा एकुलता एक मुलगा आहे अहिल्यादेवी, तुमचा एकुलता एक मुलगा या राज्याचा युवराज आहे, न्याय माग घ्या. ते अहिल्यादेवी म्हटले अजिबात नाही, न्याय मागे घेतला जाणार नाही. काय माता आहे, जरा घरी घेऊन जा, दुष्ट पोरगा आहे, बछड्याच्या अंगावरून रथ घालतो, बांधा त्याचे हात, बांधा त्याचे पाय. हात बांधण्यात आले पोराचे, एकुलता एक मुलगा युवराज आहे, जरा ऐका. हात बांधले, त्याचे पाय बांधले, भर चौकामध्ये भरधाव वेगानं रथ आणायचा आहे, युवराजाच्या अंगावरून रथ घालायचा आहे, पोराच्या किंचाळ्या उठणारे, जागेवर पोरगा मरणारे. आईनं सजा दिली, मारून टाका. सगळ्याला समान न्याय आहे. माझा पोरगा असला म्हणून काय झालं, युवराज असला म्हणून काय झालं, बांधा. त्याचे हात बांधले, त्याचे पाय बांधले, भरधाव वेगानं रथ आणायचा आहे, नितीन महाराज अंगावरून घालायचा आहे, गारुळे महाराज तुकडे तुकडे होणार आहेत. सगळी तयारी झाली. उशीर होतोय म्हणून त्या आईला म्हटलं, का येत नाही रथ, का सजा दिली जात नाही, का दंड दिला जात नाही? सरदार म्हटले, अहिल्या, अहिल्यादेवी माता, या रथाचं सारथ्य पण करायला कोणी तयार नाही. एकही राज्यातला सरदार रथ चालवत नाही, एकही सारथी नको म्हणतोय, कोण युवराजाच्या अंगावर रथ घालणार, कोणाची हिंमत होत नाही. ऐका पुढचं, कोणती माता धन्य असते आणि कोणी म्हणावं माझा शेवट गोड झाला, कोणी म्हणावं आम्ही क्रांती केली. अरे त्या आईनं रथामध्ये उडी मारली नितीन महाराज, घोड्याचे दोर आपल्या हातात घेतले, राज्यातला सारथी रथ चालवत नाही तर मी राणी आहे, मी चालवते. घोड्याचा रथ चालवायला सुरुवात केली, भरधाव वेगानं रथ निघाला. आता पोराचं काही खरं नाही, त्याच्या अंगावरच्या चिंदड्या उडणार, तो तिटकारे उडणार, त्याचे त्याच्या किंचाळ्या उडणार, तुकडे तुकडे होणार पोराचे. असं भरधाव वेगानं रथ निघालं.
सगळ्या समाजानं डोळे झाकले. कुणी बघायचं हे चित्र, कुणी डोळ्यामध्ये साठवायचं? एक आई पोराला मारते, कुणी डोळ्यामध्ये साठवायचं? सगळ्यांनी डोळे झाकले, हे चित्र कुणी डोळ्यामध्ये साठवायचं? भरधाव वेगानं रथ निघाला आणि तो रथ आता अंगावरून घालायचा. तेवढ्यामध्ये त्या गोमातेनं तो रथ अडवला. भरधाव वेगानं रथ यायचा आणि ती गोमाता रथ अडवायची. पुन्हा अहिल्या रथ घेऊन यायच्या आणि ती गोमाता रथ अडवायची. असं दोन चार वेळा झालं. रथातून अहिल्यादेवीने उडी मारली, गोमातेच्या गळ्याला आलिंगन दिलं. लक्षात आलं अहिल्याच्या, या गोमातेची इच्छा आहे की मी माझं लेकरू मारू नये. बघा ना, गोमाता जर आली नसती तर कदाचित अहिल्यादेवी मागं सरकल्या नसत्या. दुष्ट मुलगा निघाला तर त्याला मारायला सुद्धा भिली नाही महाराज. मा इथं आमचे आमदार खासदाराचे पोरं गुन्हे करतात, मंत्री राहू द्या लांब, आमचे आमदार खासदाराचे पोरं गुन्हे करतात तर 15 दिवसातच बाहेर येतात. किती आश्चर्य आहे ना, काय माता असेल. म्हणून ही अहिल्या शिकवा आमच्या मुलांना, तो शिवानावी शिकवा आमच्या मुलांना, तानाजी शिकवा आमच्या पोरांना, भगतसिंह शिकवा आमच्या पोरांना. तरुणपणामध्ये मुजरा करून देशाच्या मातीसाठी जातात. ही सगळी जी वीर आहेत, सगळी जी शूर आहेत, ही म्हणू शकतात जिवंतपणे आम्ही देशासाठी जगलो, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. विठोबा रखुमाई
हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा. तुम्हाला फार महत्वाचं आहे शिकण्यासाठी. दुसऱ्या चरणाचा अर्थ तसाच आहे, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
संत म्हणतात भजनाद्वारे चिंतनाद्वारे संधीचं सोनं केल्यामुळं जिवंतपणे आम्ही भगवंताच्या दरवाजामध्ये पोहोचलो. सायुज्यता समीपता या मुक्तीद्वारे चिंतन करून संधीचं सोनं करून आम्ही आमचा शेवट जिवंतपणे गोड केला. आणि जिवंतपणे कसा झाला याचं चिंतन आपण पाहिलं. एक बाप आपल्यातून गेल्या वर्षी निघून गेला, कैलासवासी सखाराम दादा. या आल्यापासून ही मुलं स्वागत करतात, या सुना त्यांच्या स्वागत करतात. गोड परिवार आहे, अत्यंत गरीब कष्टातून उभं राहिलेलं कुटुंब आहे. ज्या अर्थी एवढा समाज या ठिकाणी जमतोय त्या अर्थी गोड व्यक्तिमत्व होता असा अंदाज आहे. आणि अगदी हे सखाराम दादा आपल्यातून गेले. काय असतं बघा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.